शहादा नगरपालिकेसाठी भाजपाचे उपाध्यक्ष मकरंद पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. पक्षश्रेष्ठींनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केलेला नाही आहे. मात्र पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरल्याने पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मकरंद पाटील यांच्या विरोधात कुठल्या पक्षाचा उमेदवार राहणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांनी शहादा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारा अर्ज भरला. भाजपाकडून शहादा नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केलेला नाही आहे. मात्र पाटील यांनी शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मकरंद पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने चर्चांना उधाण आलेलं आहे. शहादा पालिकेसाठी प्राध्यापक मकरंद पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यामुळे मकरंद पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं बोललं जात आहे. परंतु मकरंद पाटील यांच्या विरोधात कोणत्या पक्षाकडून उमेदवार दिला जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
मी नगराध्यक्षपदासाठी माझा फॉर्म भरलेला आहे भारतीय जनता पार्टीकडून आणि माधवी मकरंद पाटील हिने तेरा नंबर वार्डमध्ये तेरा अ मध्ये नगरसेवकासाठी फॉर्म भरलेला आहे.
झालं.